माढा तालुक्यातील अरण येथे ट्रक व आयशरच्या भीषण अपघातात एकाचा जागीच मृत्यू. दिनांक 8 मे रोजी रात्री 2:30 वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर अरण येथे भारत पेट्रोल पंपासमोर आयशर क्रमांक MH 12 A 6 9503ने ट्रक क्रमांक KA 25 8025ला धडक दिल्याने झालेल्या अपघातात आयशर चालकाचा केबिनमध्ये अडकल्यामुळे डोक्याला जबर मार लागून आणि पाय तुटल्यामुळे अतिप्रमाणात रक्तस्राव झाल्याने जागीच मृत्यू झाला असून या मृत आयशर चालकाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिका पथक आणि गस्ती पथकांच्या मदतीने अथक प्रयत्नाने बाहेर काढले असून सदर मृत व्यक्तीला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून टेंभुर्णी येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी वरवडे टोलनाका येथील डॉक्टर महेंद्र टाकतोडे आणि रुग्णवाहिका चालक मगंद भोसले यांनी दाखल केले. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील गस्ती पथकातील विजय साळुंके, गस्ती पथकातील वाहनचालक नागनाथ भालेराव, सहाय्यक नवनाथ मोरे, क्रेनचालक अंकुश कुमार, रुग्णवाहिका पथक मोडनिंब व महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी मल्लिकार्जुन सोनार आणि त्यांचे कर्मचारी तात्काळ दाखल झाले. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशनचे अपघात विभागाचे अधिकारी तांबोळी आणि माळी यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख विजय साळुंके यांनी दिली आहे.